नमस्कार मित्रांनो, Lara's life या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण पाहू शकतात कशा पद्धतीने नगर बीड परळी रेल्वे मार्गाचं काम चालू आहे. हे ठिकाण चराटा फाटा असून युद्ध पातळीवर काम चालू आहे. इथे पाहू शकतात. सांगितलंय. पाहू शकतात कशा पद्धतीने काम चालू आहे. पाहू शकतात कशा पद्धतीने युद्ध पातळीवर काम चालू आहे. हे चराटा फाटा हे इथलं ठिकाण असून येणाऱ्या काळात लवकर ब्रिजचं पण पाहू शकतात कशा पद्धतीने पुढे रुळं अंतरलेली आहेत. आणि हे इथून दोन ते तीन किलोमीटर दूर रेल्वे रॅक जे म्हणतात रुळं घेऊन आलेली आहे. सैनिकी विद्यालय परिसरात ती गाडी आलेली असून ती लवकरच बीडच्या दिशेने येणार आहे. बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा आज संपत आली आहे असं म्हणायला हरकत नाही बीडवासियांची. आणि तो क्षण लवकरच येणार आहे बीड जिल्ह्यावासियांच्या आयुष्यामध्ये की बीडला रेल्वे नव्हती. हे जे एक प्रकारचा डाग म्हणता येईल. लोक पाहुणे रावळे टोमणे आणायची की तुमच्या बीडला रेल्वेसुद्धा नाही. हे बघा, लोक आनंदित आहेत, उत्साहित आहेत की बीडला रेल्वे आता लवकरच येणार आहे. पाहू शकतात कशा पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणात या भागात काम चालू आहे. काय का मशीन है भैया ये? काय का मशीन है ये? अच्छा, प्रेशर क्रिएट करता है क्या? अच्छा, हाँ, होल बनाता है. अच्छा, ओके. हे छिद्र करण्याची मशीन आहे.
जिल्ह्यावासियांना खूप दिवसापासून ह्या गोष्टीची प्रतीक्षा होती आणि तो क्षण लवकरच पूर्ण होणार आहे. कहाँ से हो भैया आप?
M P.
M P. अच्छा, मध्य प्रदेश हमारा फेवरेट है इंदौर, उज्जैन.
ऐसा क्या?
माग परत आणि माग रिटर्न जावा. कुठं आणि पडले बघा. पिकअप मध्ये लोड करा ते. गेलं की मोकळ साहेबांनी. हा, तिकडे जावा मग पिकअप मध्ये.
पाहू शकतात कसे डोंगर कोरून आपला बीड जिल्ह्याचा जो रेल्वेचा प्रकल्प आहे तो इकडे न परळीच्या दिशेने जाणार आहे आणि ही बाजू नगरच्या दिशेने येणारी आहे. तर हे ठिकाण चराटा फाटा येथील होतं आणि लवकरच येणाऱ्या एक ते दोन दिवसात जास्तीत जास्त इथे सुद्धा रुळं, नवीन जी रुळं अखंड असतात ती अंतरली जाणार आहेत. त्याची गाडी मागून येत आहे. तुम्ही पाहू शकतात कशा पद्धतीने ते होल करण्याचं मशीन ऑपरेट करत आहेत. येणाऱ्या काळात बीड हे विकासाकडे निश्चितच झेप घेईल, यात काही शंका नाही या रेल्वे प्रकल्पाच्या माध्यमातून. तर आपण हा व्हिडिओ इथं थांबूया आणि जिकडे ते रेल्वे गाडी थांबलेली आहे तिकडे जाऊयात. धन्यवाद.